सर्वजण तुम्ही आम्ही सर्वजण संसार करतोय, पण संसार करत असताना फक्त मीपणा येऊ देऊ नका. ज्याच्यामध्ये मी आला तो भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही. मी कोण आहे? मी अमकं आहे. मी कोण आहे? खासदार आहे. मी कोण आहे? आमदार आहे. मी कोण आहे? सरपंच आहे. तुमचं पद इथं आहे, वरती चालणार नाही. सगळं इथेच राहणार आहे, सोबत काहीच येणार नाही. मग सोबत येणार काय आहे? तर केलेलं चांगलं कर्म सोबत येणार आहे. मग चांगले कर्म केले पाहिजे. हे जे शरीर आहे ना, फार मोलाचे बरं का माऊली, फार मोलाचे हे शरीर. याची शाखा दुसरीकडे कुठे नाही, ज्याचं त्यालाच. आमचा पाय जर मोडला तर आम्हाला दुसऱ्याचा पाय बसवायला चालेल का? किडनी, डोळे हा भाग वेगळा आहे, पण कुणाचा पाय बसवायला चालेल? कुणाचा हात बसवायला चालेल? कोणाचं मुंडकं बसवलं तर चालेल? नाही चालणार. ज्याचं त्यालाच, कोणाचं कोणाला नाहीये.
त्यालाच
हे डोळे कामातून गेले, उपचार करून करून तुम्ही किती करणार? माणूस जास्त काळ नाही जगू शकत, त्याच्याकडं फार वेळ कमी आहे. खरं पाहता मनुष्याचं आयुष्य किती वर्षाचं आहे? शंभर वर्षाचं. शतायुष्य म्हणजे शंभर वर्षाचं आयुष्य मनुष्याला मिळालेलं या कलियुगामध्ये. ह्या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये कलियुगाचं माणसाचं आयुष्य फार धावपळीचं झालं आणि या धावपळीच्या आयुष्यामुळे माणसाचं आयुष्य शंभरावरून साठावर आलं आणि या साठामधले तीस आमच्या झोपीमध्ये जातात, पंधरा आमच्या शिक्षणामध्ये जातात, जवळपास पाच ते दहा आमच्या शिक्षणामध्ये खेळण्यामध्ये वेगळे सगळे निघून जातात. राहिले तरुणपणाचे दहा ते पंधरा वर्ष, मग तेही आमच्या उन्हाळक्या याची टवाळी त्याची टवाळी करण्यामध्ये निघून जातं. मग हातामध्ये काय राहतं? परमार्थ. कधी भक्ती करायची? ज्ञानोबाराय म्हणतात, केदवा कैसे राहटावे, कवणेसी काय बोलावे, कसं जीवन जगलं पाहिजे. हा अनमोल देह त्या देवाने दिलेला आहे. कशासाठी दिलेला आहे? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
भजना गोमट
मनुष्य किती जगला याला महत्व नाहीये, तो कसा जगला याला फार महत्व आहे. विठ्ठल विठ्ठल. एकदा एका गावामध्ये एक महाराज आले आणि त्या महाराजांनी विचारलं, मला भूक लागलेली. वैष्णव होते, वारकरी अर्थात, गळ्यात माळ होती आणि कुणाच्याही हर हातचं जेवण करत नव्हते सहसा, कारण की गळ्यामध्ये मा ज्या घरामध्ये मांस मटण खाल्लं जातं त्या घरात वारकऱ्यांनी कधी जेवायचं नसतं. आणि असे ते महाराज जेव्हा गावामध्ये आले, महाराजांनी विचारलं की मला जेवण करायचं आहे, भूक लागलेली आहे. म्हणे महाराज चला आमच्या घरी. गावचे सरपंच आले, म्हणे आमच्या घरी जेवायला चला. महाराज ते म्हटले की मी अशा व्यक्तीच्याच घरी जेवण करणार जो मनुष्य खरा बोलतो. आता पंचायत पडली. आजच्या युगामध्ये खरं बोलणारा माणूस भेटेल का? का होते कोणी महाराज भेटते? खरं बोलणारा माणूस भेटणं नाईन्टी नाईन पर्सेंट शक्यच नाही. पण एखादा महात्मा खरं बोलू, महात्माच, कुणीही नाही. आता महाराजांनी सांगितलं की मी कोणाच्याही घरी जेवत नाही, जो खरं बोलतो त्याच्याच घरी जेवतो. मग तितक्यात एक मारवाडी समोर आला. आता मारवाड्याचा बिझनेस म्हणजे कसा असतो महाराज, तुमच्या विषयी नाही का? विठ्ठल विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्यांना माहिती असेल की त्यांना माफ आहे, त्यांना माफ आहे, कारण की बिझनेस आहे, कमवायचं आहे, पैसा कमवायचा आहे तर थोडंफार बोलावं लागतं. कारण की या जगामध्ये माणसाची गॅरंटी नाही, तिथं वस्तूची गॅरंटी कोण देणार? मग ते बोलल्याशिवाय जमत नाही, त्याच्याशिवाय तर बिझनेस नाही आहे. बरं चला हरकत नाही. महाराज म्हटले या मारवाडी साहेबांच्या घरी तुम्ही जेवायला जा. आता गावातल्या लोकांनी तोंडाला हात लावला, बाई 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 बाई, मारवाडी तर पक्का खोटं बोलणार आहे. आता कसं याच्या घरी आणि हे खोटं बोलणार आणि म्हणतो मी खरं बोलतो. बरं जेवायला गेले महाराजांच्या घरी. त्या जेवायला गेल्यानंतर महाराजांनी त्या मारवाड्याला पहिला प्रश्न विचारला, महाराज तुम्हाला मुलं किती? महाराजांनी सांगितलं मला एकच मुलगा आहे. आता लोक मजा बघायला चालली होती बरं का. लक्षात घ्या, जेव्हा आमच्या जीवनामध्ये संकट येतं, वादळ येतं, वादळ आल्यानंतर कधीच आपल्या अंतकरणातलं गुज लोकाला सांगायचं, आपलं दुःख, आपली दुखती नस कधीच दुसऱ्याला सांगायची नाही. का? कारण ही लोक तुमच्या बाजूला बसून रडून ऐकतात आणि तीच लोक बाहेर जाऊन लोकाला हसून सांगत असतात. माऊली ही लोक सोबत आली तमाशा बघण्याकरता की मारवाडी खोटं बोलतो आणि खरं बोलणार म्हणून महाराजांना घरी घेऊन आला. सगळी लोक बाजूला थांबली होती. महाराजांनी पहिला प्रश्न विचारला, महाराज तुम्हाला मुलं किती आहेत? त्या महाराजांनी मारवाड्याला विचारलं की तुम्हाला मुलं किती आहेत? मारवाडी सांगितलं मला एकच. लोकांनी तोंडाला हात लावला, म्हणे बाई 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 बाई, महाराजाला तीन पोरं, महाराज खुशाल एकच मुलगा सांगतोय.
महाराज म्हणाले तुम्हाला एकच मूल आहे? त्यावेळेस मारवाडी म्हणाले नाही, खरं तर मला तीन अपत्य आहेत, पण मी एकच का सांगतोय की माझी दोन्हीही मुलं आम्हाला पती पत्नीला बघत नाहीत, आमच्याकडून त्यांना पैसा हवाय पण आईबाप मग अशी मुलं आम्हाला नाहीच म्हणून आम्ही सांगतोय म्हणून. आणि जो मुलगा आमची सेवा करतोय तो एकच मुलगा आम्हाला आहे, म्हणून मला एकच मुलगा आहे. मारवाडीला जेव्हा हे सर्व बोलून झालं तेव्हा महाराज म्हणले ठीक आहे. महाराजांना दुसरे महाराजांनी त्यांना दुसरा प्रश्न विचारला, म्हणे तुमची संपत्ती किती? त्यांनी सांगितलं एक लाख एकावन्न हजार. परत बायका चर्चा करायला लागल्या. त्यावेळेस ही लोक चर्चा करत होती, त्यातला एक जण उठला आणि म्हणाला की साहेब शेठजी तुम्ही खोटं का बोलताय? तुमची करोडोची प्रॉपर्टी आहे, पुण्यामध्ये तुमचे कितीतरी फ्लॅट आहेत, तुम्हाला लाख लाख महिन्याला भाडं येतं, तुमच्या दारात एवढ्या मोठ्या गाड्या आहेत, एवढा मोठा बंगला आहे, तुम्ही तुमची प्रॉपर्टी एक लाख एकावन्न हजार सांगताय. त्यावेळेस ते म्हणाले ही सगळी प्रॉपर्टी इथं राहणारी आहे, ही जी दिसणारी प्रॉपर्टी आहे सगळी इथं राहणारी आहे, पण माझ्यासोबत येणारी प्रॉपर्टी म्हणजे एक लाख एकावन्न हजार. म्हणजे ती अशी कशी? म्हणे मी आपल्या भैरवनाथाच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता एक लाख एकावन्न हजार दिले होते ना, ती माझी प्रॉपर्टी आहे. महाराजांना फार बरं वाटलं आणि महाराजांनी शेवटचा प्रश्न विचारला, म्हणे शेठजी तुमचं वय किती? शेठजींनी सांगितलं माझं वय पंधरा वर्ष. आता वरून पूर्ण पांढरा झालेला बाबा, आणि पंधरा वर्ष सांगितल्यानंतर बाया हसायला लागल्या. <laughs> विठाला विठाला,
विठ्ठल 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 विठ्ठल.
सगळ्या बाया हसायला लागल्या, म्हणे दात पडली, पांढरा झाला. आणि बाबा म्हणतो खुशाल पंधरा वर्ष. मग त्यावेळेस महाराज म्हणतात की तुमचं वय खरंच पंधरा वर्ष? नाही म्हणे महाराज, महाराज माझं वय पंधरा वर्ष याकरिता माझं आत्ताचं चालू वय साठ वर्ष आहे, पण माझ्या आयुष्यामधली पंचेचाळीस वर्ष मी फक्त संसारच केला आणि एका संत महात्म्याच्या आशीर्वादाने त्यांच्या अनुग्रहाने मी गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ पंढरपुरामध्ये घातली आणि तिथून पुढचं माझं आत्तापर्यंतचं वय पंधरा वर्ष आहे. हे झालं परमार्थातलं वय आणि हे आयुष्य आहे. मग तुम्ही किती जगलात याला महत्त्व नाही, तुम्ही कसे जगलात याला फार महत्त्व आहे. मग संसारामध्ये बांधून न राहता भगवंताच्या चरणावरती आपली प्रीत बांधायची, आपलं प्रेम त्याच्या पायावरती वळवायचं आणि मग या देहाला सुख प्राप्त होईल, तेव्हा या जीवाला सुख प्राप्त होईल, हे दुसऱ्या चरणात सांगतात.